बसस्थानक शेजारील मीलगेट ते खडकपुरा जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था, वाहनधारकांसह स्थानिक नागरिक त्रस्त. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड शहरातील नांदेड मध्यवर्ती बसस्थानका शेजारील मिलगेटकडे जाणाऱ्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. मागील अनेक वर्षापासून हा रस्ता उखरून गेलेला आहे. रस्त्यावर जागोजागी खड्डेच खड्डे पडले असून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. तर या मार्गावर मोठ्या प्रमाणात धूळ उडत असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. वाहनांचेही नुकसान होत आहे. बसस्थानकापासून ते मिलगेटच्या मार्गाने खडकपुराकडे जाणारा हा रस्ता अतिशय वर्दळीचा मार्ग म्हणून ओळखला जातो. या मार्गावर दिवसभर वाहनांची व नागरिकांची रेलचेल सुरू असते. मात्र मागील अनेक वर्षापासून हा रस्ता उखरून गेल्यामुळे वाहनधारकांसह नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सदरील मार्गावरून वाहने जाताच मोठ्या प्रमाणात धूळ उडत आहे. धूळ मिश्रित हवा नागरिकांच्या नाकातोंडात जात आहे. तसेच आजूबाजूच्या हॉटेल व दुकानामध्ये देखील सदरची धूळ जात असल्यामुळे या परिसरातील दुकानदारासह नागरिक चांगलेच त्रस्त झाले आहेत. सदरील रस्ता तत्काळ दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी आज सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान वाहन चालक व स्थानिक नागरिकांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे प्रशासनाकडे केली आहे.
बोलिए, कौन सा एरिया है और क्या दिक्कत क्या है?
सर, ये मिल रोड है, खड़गपुर के लिए रास्ता जाता सर. ये यहाँ पे बहुत परेशानी सर. अभी पूरा गड्ढे हो गया है, बारिश का पूरा पानी जमा होता है, यहाँ फतरे उड़ते और फतरे उड़ के लगते और जो गाड़ियां पंक्चर होते, कोई गिर जाता और धुपकाने के टाइम में सर, धूप में पूरा धूल उड़ता है, यहाँ पे पूरा ढोलना होता है और बहुत परेशानी सर. परेशानी से हमारी ये मांग है कि रास्ता अच्छा हो, ये बहुत दिक्कत हो रही है, लोग परेशान है और कई सालों से, मतलब तकरीबन पंद्रह साल से देख रहे हो सर, ये रोड जैसे को वैसी है. कोई काम नहीं, कोई डामर नहीं, कोई गिट्टी नहीं, कोई फतरा नहीं, कोई नहीं डालता सर इस पे. सब ऐसी है, सब ऐसी आ रहे, सब ऐसी जा रहे. बहुत परेशानी, बहुत तकलीफ है. ओके.
हा बसस्थानकाच्या बाजूचा रोड आहे आणि मिलगेट ते खडकपुरा रोड ख- खूप खराब झालेला आहे. याच्यावर आम्हाला पण त्रास व्हायलाय, जनतेला पण त्रास व्हायलाय. याचा काहीतरी लवकरात लवकर मार्ग काढावा प्रशासनाने, ही मागणी आहे आमची सर्वांची.
ये कौन सा एरिया है और क्या प्रॉब्लम है, क्या?
ये सर, ये मिलगेट रोड, मिलगेट रास्ता है. यहाँ से जाने वाली गाड़ी आ रही, पूरे गिर रहे, खड्डा हो जा रहा, पानी से परेशानी हुई है. इससे हमारा काम होना. ये मिलगेट से लेके खड़कपुरे तक, पानी की टाकी तक पूरा खड्डा बेकार, रास्ता बेकार है.
आप हमारे माध्यम से क्या मांग करते हो?
तो ये रास्ता, इसका काम होना, इसका बजट भी होना, अच्छा से काम होना, ये रोड अच्छा होना.
या समस्येसंदर्भात संबंधित प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता आज सायंकाळी सव्वा सहा वाजताच्या दरम्यान रविवार असल्या कारणाने कोणाशी संपर्क होऊ शकला नाही.